उद्या अंबाबाईचा.
धनंजय पाटील, तुम आगे बढ़ो. हे जे गाणं तुम्ही गात आहात, हे अंबाबाईचं गाणं. असे कोणते कोणते तुम्ही या दरम्यान गातात किंवा काय काय?
जरांगे गाणं होऊ दे.
रडू नको बाळा.
<laughs>
ए मुंबईला जाताना आरक्षण घेऊन येते, मुंबईला जाताना आरक्षण घेऊन येते.
आणि लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, मुंबईला जाते. हा, रडू नको हाके, रडू नको हाके, मराठे मुंबईला जाते, मुंबईला जाते. हा, रडू नको सदावर्त्या, रडू नको सदावर्त्या, मराठे मुंबईला येते, मुंबईला येते. हे बघा, मराठ्यांचे सगळे अंग पाहून घ्या. मराठे लढवय्ये होते, पण आता झालेले मराठ्यांवर बिकट परिस्थिती आलेली आहे. म्हणून हे सर्वसामान्य मराठे बघू शकताय. आज या ठिकाणी आम्ही सांगतो ना, 18 पगड जातीचे 12 बलुतेदार बाळूमामाच्या नावानं हे सांगतो. आमच्या सोबत 18 पगड जातीन 12 बलुतेदार आहे, ते सांगतो. डंके की चोट पर, डंके की चोट पर याला म्हणते. त्या एकण्याला सांगतो, त्याला म्हणा वाजून दाखव अशी डंके की चोट. हा.
येत्या मुंबईमध्ये सदावर्त्याला.